सागर मिळाली अंतरी पाहिली ज्ञान ज्योती. सद्गुरु नायके पूर्ण कृपा केली. गुरु नाईके पूर्ण कृपा केली. सद्गुरु नायके पूर्ण कृपा केली. सद्गुरु नायके पूर्ण कृपा केली.
निजस्वरूप हाच विषय आपला चालू आहे. निजस्वरूप, निजस्वरूप म्हणजे काय आहे नेमकं? हं? आपल्याला सुख गणित माहिती आहे, पण निजस्वरूप म्हणजे काय? देवाचं माझं एके, देव आणि मी वेगळा नाही. ऐसा त्याचा अनुभव. अरे विश्वदेव सत्य देव त्याच्याजवळ आहे की
अनंत रूपे अनंत वेशे देखिले म्या.
ते केला मी त्याचे.
तुका म्हणे हसे तुका म्हणे हसे.
तुका म्हणे हसे जना, तुका म्हणे हसे जना, तुका म्हणे हसे जना, तुका म्हणे हसे जना.